बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष, प्रकरण सहावे. निवेदन आबा पाटील. बघता बघता दीड महिन्यांचा कालावधी निघून गेला. प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रचार झाला. दिल्ली पक्षश्रेष्ठी, राज्यातील पक्षश्रेष्ठींचं आगमन आमच्या श्रीरामपुरात झालं. सभा प्रचंड गाजल्या. पैशांची अमाप उधळपट्टी झाली. असंख्य मेजवान्या झाल्या. साम दाम दंड भेद सर्व प्रकार झाले. विरोधकांचे धाबे दणाणले व त्यांनी माझ्या प्रचाराचा धसकाच घेतला. निवडणूक निकाल लागण्यापूर्वीच मी निवडणूक जिंकली असेच वातावरण माझ्या मतदारसंघात निर्माण झाले. निकालाचा दिवस उजाडला तो मुळी माझा विजय घेऊनच. प्रचंड मताधिक्याने माझा विजय झालेला होता. मतमोजणी केंद्रातून निर्वाचन अधिकाऱ्याकडून विजयी झाल्याचे प्रमाणपत्र घेऊन दहा पंधरा हजाराच्या कार्यकर्त्यांच्या ताफ्यासह माझी मिरवणूक घराकडे निघाली. शहराच्या मुख्य रस्त्यातून माझी विजयी मिरवणूक निघाली होती. रस्त्याच्या दुतर्फा लोक उभे होते. गुलालाची उधळण सुरू होती. ढोल ताशे वाजत होते. कार्यकर्ते नाचत होते व मी माझी पत्नी मीना उघड्या जीपवर उभे राहून जनतेचे अभिनंदन विनम्रतेने स्वीकारत होतो. हार फुलांचा प्रचंड खच जीपवर पडत होता. आनंदाचं भरतं मला आलं होतं. मृग नक्षत्र सुरू झाल्यामुळे नेमकं त्याच दिवशी पावसाने सुद्धा मुहूर्त साधलेला होता. आकाशात काळ्या कुट्ट ढगांनी गर्दी केलेली होती व थोड्याच वेळात उन्हाने तापलेल्या जमिनीवर पाण्याच्या धारा कोसळू लागल्या. मातीचा गंध वातावरणात दरवळू लागला. कार्यकर्ते बेभानपणे नाचत होते. दुसरीकडे माझा फोन सारखा वाजत होता. असंख्य जणांचे फोन मला येत होते माझे अभिनंदन करण्यासाठी. घराजवळ येता येता मला रात्रीचे साडेनऊ वाजले होते. दिवसभर मला दगदग झाली होती. शरीराने जरी मी थकलो तरी मनाने मात्र मला ही दगदग हवी हवीशी वाटत होती. मीनाला मी कडक कॉफी करायला सांगितली व बिछाण्यावर मी आडवा झालो. अतिशय थकल्यामुळे मला ग्लानी आली व काही क्षणातच मी त्या ठिकाणी मी झोपलो. अचानकपणे माझा मोबाईल सारखा वाजत होता. तो मी बंद केला, पण तरी तो वाजायचं थांबेना. तरी शेवटी मी त्रासून मोबाईलच्या डिस्प्लेवर बघितलं तर नाव बघून मी दचकलोच, कारण जवळपास एकोणसाठ मिस कॉल त्या नावाचे होते. एक अनामिक भीतीने मी घाबरलो, कारण ते नाव होते रेश्मा. थरथरत्या हाताने मी फोन उचलला. कोण कोण बोलते आहे?
साहेब, मी रेश्मा चौगले. हो हो रेश्माबाई, बोला बोला. अभिनंदन साहेब तुमचे. धन्यवाद धन्यवाद. बरं मी फोन ठेवू का? आज मी खूप थकलो आहे, उद्या बोलतो. नाही साहेब, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. अहो, तुमची अपॉइंटमेंट झालेली आहे ना शाळेवर? शिक्षिकेची नियुक्ती मिळाली आहे ना तुम्हाला? हो साहेब, नियुक्ती मिळाली मला व मी रुजू पण झाले. पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. तेव्हाच आकाशात एक वीज प्रचंड कडकडली. प्रचंड मेघगर्जनेसह पाऊस सुरू झाला. साहेब, मला दिवस गेलेले आहेत. त्या दिवशी फार्म हाऊसमध्ये. काय? आता माझ्या डोक्यावर वीज पडलेली होती. काय करावं सुचत नव्हतं. समोर टीव्हीवर बातम्या सुरू होत्या. आमच्या भारतीय विकास पार्टीचे सरकार बनणार हे आता जवळपास निश्चित झालं होतं व संभाव्य मंत्र्यांच्या यादीत माझ्या नावांची आघाडीवर चर्चा सुरू होती. मीडियावाले मोठ्या चवीने माझ्या नावाची चर्चा करत होते. हे बघा रेश्माबाई, त्यात माझी एकट्याची चूक नव्हती, तुम्ही पण. व बोलताना मी अचानकपणे थांबलो व ही वेळ जबाबदारी झटकण्याची नाही तर स्वीकारण्याची आहे हे मी ताडले व पुढे म्हणालो, तुम्ही तुम्ही काहीच काळजी करू नका रेश्माबाई, तुमची जबाबदारी माझीच आहे. मी मी तुमच्याशी लग्न करणार हे वचन मी तुम्हाला या क्षणीच नव्हे आत्ताच या ठिकाणी देत आहे. साहेब खरंच? आश्चर्यचकित होत रेश्मा म्हणाली. होय, फक्त तुम्ही या गोष्टीची वाच्यता कुठेही करू नका. तुम्हाला न्याय देण्यासाठी मी कटिबद्ध आहे, काळजी करू नका. उद्या आपण शाळेत या विषयावर सविस्तर बोलू. मग आता ठेवू फोन? होय साहेब, ठेवा, रेश्मा समाधानाने म्हणाली. आणि मी माझ्यातील राजकारणी आबा पाटलांना सॅल्यूट ठोकला. त्याच वेळेस मीना माझ्यासाठी कॉफी घेऊन आली. काय झालं, तब्येत चांगली नाही का तुमची? एवढ्या थंड वातावरणातही तुम्हाला किती घाम आलेला आहे. नाही ग, हे टेन्शन होतं निवडून येण्याचं, आता परत टेन्शन आलंय मंत्रीपद मिळण्याचं. होईल होईल, सर्व चांगलं होईल. मंत्रीपद तुम्हाला नक्की मिळेल. तुमची लोकप्रियता, तुम्हाला मिळालेलं प्रचंड मताधिक्य या तुमच्या जमेच्या बाजू आहेत. मीनानं माझं समाधान करण्याचा प्रयत्न केला. हो, ते पण खरंच आहे म्हणा. Thank you Meena, तू माझा खरंच खूप मोठा आधार आहेस.
कौतुकानं मी माझे दोन्ही हात माझी पत्नी मीनाच्या खांद्यावर ठेवले व हळुवारपणे सोफ्यावर बसलो व नंतर कॉफीचे घुटके घेत टीव्हीवरील चर्चा चवीने पुन्हा ऐकू लागलो. मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झालेला होता. सोबत चार मंत्र्यांचाही शपथविधी त्यांच्यासोबत झाला होता. मुख्यमंत्र्यांनी हेतू पुरस्सर मंत्रिमंडळाचा विस्तार जाणीवपूर्वक पुढे ढकललेला होता. आज सकाळपासूनच मी खूप अस्वस्थ होतो, कारण थोड्याच वेळापूर्वी मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता. हॅलो आबा, काय करताय? काही नाही साहेब, आराम सुरू आहे. जास्त आराम करू नका. तुमच्या विरोधातील गणपतराव मोहिते काहीतरी कटकारस्थान करण्यात मग्न आहे असं मला काल रात्री समजलं आहे. साहेब, त्याला दुसरा धंदाच नाही आहे. मला मंत्रीपद कसं मिळणार नाही यातच तो गुंतलेला असेल. हम डुबेंगे सनम साथ में तुम्हें भी डुबाएंगे अशी प्रवृत्ती आहे त्याची. तुमच्या शाळेमध्ये कोणी मास्तरीण आहे म्हणे, तिचं तुम्ही काही शोषण. मुख्यमंत्र्यांनी सरळ वर्मावरच घाव घातला. <laughs> नाही नाही साहेब, तसं काहीच नाही. अंगावरील पाल झटकावी तसं मी ओरडलोच, पण लगेच आवाज हळू करीत म्हणालो, ती एक गरीब मुलगी आहे साहेब, रेश्मा नाव आहे तिचं. तिला मदत करण्यासाठी माझ्या शाळेत नोकरीला लावलं, दुसरं काही नाही. हो बघा काय आहे ते, प्रकरण वाढू देऊ नका, कारण मला तुम्हाला गृहमंत्री करण्यासाठी दिल्लीत पक्षश्रेष्ठींकडे प्रयत्न करावयाचे आहेत. एवढं लक्षात ठेवा म्हणजे झालं. Thank you thank you so much साहेब. साहेब, तुमचा आशीर्वाद असला तर मला कशाचीच कमी नाही होणार राहणार. मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही साहेब. माझं लक्ष वाघाने केलेल्या एका हरणाच्या शिकारीच्या तैलचित्राकडे गेलं होतं. ठीक आहे, बेस्ट ऑफ लक. प्रकरणावर लक्ष ठेवा, म्हणजे तुम्ही येणाऱ्या काही दिवसातच या राज्याचे गृहमंत्री बनणार हे निश्चितच आहे. याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. मुख्यमंत्री म्हणाले. धन्यवाद साहेब, तुम्ही काळजी करू नका, मी योग्य ती काळजी घेतो. मी मुख्यमंत्र्यांना आश्वस्त केलं. नंतर मुख्यमंत्र्यांनी पलीकडून फोन ठेवला. मात्र मी कमालीचा अस्वस्थ झालो. रेशमाबाईला निक्षून सांगितलं होतं, या प्रकरणाची वाच्यता कुठेही करू नका. तरीही ही चर्चा बाहेर आलीच कशी? की निव्वळ संशयावरून गणपतरावांनी ही चर्चा घडवून आणली नसेल? काहीच कळायला मार्ग नव्हता. डोकं गरगरू लागलं होतं. अस्वस्थपणे रेश्माबाईंना फोन लावला.
हॅलो रेश्माबाई. हॅलो, बोला साहेब, काय म्हणतात? अगं तू कुणाजवळ काही बोललीस का त्याबद्दल? कुणाजवळ? कशाबद्दल? मला काहीच कळत नाही साहेब, रेश्मा गोंधळून म्हणाली. अहो रेश्माबाई, ती बातमी तुमची आई होण्याची. मी चिडून म्हणालो. अच्छा ते होय. नाही साहेब, कुणालाच नाही सांगितलं त्याबाबत, काहीच नाही सांगितलं मी. रेश्माने खुलासा केला. मग काहीच आठवत ती म्हणाली, पण साहेब. हो हो, काय? माझ्यावर वज्राघात झाला. साहेब, त्या दिवशी रात्री मी पब्लिक टेलिफोन बूथवरून आपल्याशी बोलली होती. फोनवर बोलून मी जेव्हा बूथच्या बाहेर आली तेव्हाच गंगाराम तात्या नावाचा कोणीतरी माणूस तिथं उभा होता. मी डोळे पुसत असताना त्याने बघितलं होतं. त्या व्यक्तीचं नाव गंगाराम तात्या आहे हे तुम्हाला कसं समजलं रेश्माबाई? मी उलट प्रश्न केला. याच नावानं त्या माणसाला मागून कोणीतरी हाका मारित होतं हे मी बघितलं होतं, रेश्माने खुलासा केला. गंगाराम तात्या नाव ऐकून माझ्या डोळ्यांसमोर भूकंप झाला होता. कारण गंगाराम तात्या हा गणपतराव मोहितेचा विश्वासू माणूस आहे हे मला चांगलंच ठाऊक होतं. आता तात्काळ काहीतरी करणं मला गरजेचं होतं. मी रेश्माला म्हणालो, बरं बरं ते जाऊ द्या, मी काय म्हणतो ते आता काळजीपूर्वक ऐका. आपण दोन चार दिवसातच दार्जिलिंगला जाऊ, तिथंच लग्न उरकून टाकू. खरंच साहेब, तुम्ही कि किती चांगले आहात. रेश्मा हुरळूनच गेली. हो, पण सध्या ही गोष्ट कुणालाच कळू द्यायची नाही, कारण सध्या माझी राजकीय प्रतिष्ठा पणाला लागली आहे. गृहमंत्रीपदासाठी माझं नाव चर्चेत आहे. ही गोष्ट आपण यथावकाश सर्वांना कळवू, पण सध्या आपल्या घरच्यांना पण नाही सांगायचं, कळलं? मग साहेब, सध्या घरच्या लोकांना काय सांगायचं? शाळेच्या ट्रेनिंग कॅम्पला जाते आहे असं म्हणा, महाबळेश्वरला एवढंच सांगा. बरं बरं साहेब, तसंच सांगते साहेब. तुम्ही साक्षात देवाचं रूप आहात माझ्यासाठी. हे मी कुणालाच सांगणार नाही. हे रहस्य राहील केवळ माझ्या व तुमच्यातच.
रेशमाने फोनवर मला आश्वस्त केलं व मग मी फोन खाली ठेवला. सिगारेटचे झुरके घेत अस्वस्थ झालो होतो मी. एक भयानक कपट कारस्थान माझ्या डोक्यात आकार घेत होतं व मघाच्या त्या तैलचित्राकडे बघत होतो. आता वाघाच्या जबड्यात सापडल्या त्या हरणाच्या चित्राकडे पुन्हा बघू लागलो. आता मला वाघाचे क्रौर्य अधिक वाढलेले दिसू लागले होते. त्याच्या तावडीत सापडल्या हरणाच्या व्याकुळतेत सुद्धा अधिकच वाढ झाल्यासारखं मला भासत होतं व संध्याकाळचे परिवर्तन गडद रात्रीत होत होतं. सर्वत्र अंधाराचे साम्राज्य सर्वत्र लवकरच पसरणार होते. जेव्हा जेव्हा माझ्या शैतानी खोपडीमध्ये कट कारस्थान शिजते त्याच वेळेस मला नेहमी वाटत आलेलं आहे की मला निर्माण करणाऱ्या परमेश्वरालाही राग येत असेल का? इतका निष्ठुर जीव मी या पृथ्वीतलावर जन्माला घातला. माझ्या कट कारस्थानाप्रमाणे सदा मी व रेश्माबाई आम्ही तिघेही थंड हवेच्या ठिकाणी दार्जिलिंगला जात होतो. त्यात आमचा प्रवास देखील वेगवेगळा होणार होता. मी विमानाने कलकत्त्यापर्यंत जाऊन तिथून निघून मोटारने सिलिगुडीपर्यंत जाऊन थेट दार्जिलिंगला धडकणार होतो. तर सदा रेश्माबाईला घेऊन कलकत्त्यापर्यंत व नंतर स्पेशल गाडीने दार्जिलिंगला येणार होता. सदाने रेल्वेचे आरक्षण काढताना मोठ्या चतुराईने त्याच्या शेजारी राहणाऱ्या सलमाबीचे आधार कार्ड नेले होते. सलमा मावशी, तुला जास्तीचे रेशनचे तांदूळ पाहिजे आहेत ना? हो रे बाबा, दिला तर लई उपकार होतील. आबा पाटीलचे नाव सांग ना रेशनवाल्याला. हो हो मावशी, त्यासाठी तुझं आधार कार्ड मला लागेल. मी लगेच तुला तांदूळ आणून देतो. अशा बहाण्याने सदाने सलमाबीकडून आधार कार्ड घेऊन रेल्वेचे तिच्या नावाचे आरक्षण केलेले होते. रेशमाचे नाव कुठंच कागदपत्रे येणार नाही याची दक्षता सदाने घेतलेली होती. अर्थात या नियोजनाच्या मागे सुद्धा मीच होतो हे ओघाने आलंच. आम्हाला दार्जिलिंगला येऊन दोन दिवस झालेले होते. अनोळखी प्रदेश, मला उठसूट नमस्कार घेण्याची सवय. येथे मात्र कोणीच नमस्कार करीत नव्हते. निसर्गाने मुक्त हस्ताने सौंदर्याची उधळणी या प्रदेशावर खरोखरच केलेली आहे. बार कोरणी अक्षरशः खडकातून बागेची निर्मिती त्या ठिकाणी केलेली होती. आजूबाजूला महाकाय विलोभनीय पर्वतरांगा, त्यातून कधी हळुवार तर कधी मोठ्याने आवाज करीत खळखळ वाहणारे धबधबे, पक्ष्यांचा सुरू असला किलबिलाट, हवी हवीशी वाटणारी शांतता, गर्द हिरवी झाडे, त्यातून होणारे सूर्यदर्शन, कोवळे भासणारे ऊन, सारेच काही मनाला आनंद देणारे वातावरण त्या ठिकाणी होते. प्रेक्षणीय टेकडी, ऑब्झर्वेटरी हिलचं दर्शन साधारण संध्याकाळी अथवा रात्री घेतलं तर अख्खं दार्जिलिंग त्या ठिकाणी दिसतं.
छोट्या छोट्या चांदण्याचा पुंजक्यांचा हार एखाद्या महाराणीने घालावा तशा या टेकड्या साक्षात महाराणीसारख्या दिसत होत्या. चांदण्यांची पुंजके हे दार्जिलिंगचे दिवे साक्षात देवदूतासारखे भासत होते. हॅपी व्हॅलीमधून जर तुम्ही फेरफटका मारला तर निसर्ग मानवावर किती उदार होऊ शकतो याचं असीम दर्शन तुम्हाला या ठिकाणी घडतं. बाटासिया लूप या ठिकाणी तुम्ही अक्षरशः देहभान विसरून जाता. धुक्यांची धरणीने ओढलेली चादर, त्यातून झुकझुक चालणारी वळणे घेणारी दार्जिलिंगची टॉय ट्रेन तिथल्या निसर्गाच्या सौंदर्यात भर टाकते. सिंगालिया नॅशनल पार्कमध्ये विभिन्न प्राणी आहेत. या उत्कृष्ट प्राणी संग्रहालयात अनेक प्राण्यांचे दर्शन तुम्हाला अगदी जवळून होते. जपानीज पीक पागोडा या जपानमध्ये असल्या बौद्ध स्तूपाप्रमाणे या ठिकाणी त्याच प्रकारचे बौद्ध स्तूप साकारण्यात आलेले आहेत. मोठमोठाली अशोकची झाडे वाऱ्याच्या लहरीवर हिंदोळताना जणू ती पा पाहुण्यांच्या स्वागतात नाचत असल्याचा भास त्या ठिकाणी होतो. एक रोपवे सुद्धा आहे. तिथून हिमालय पर्वतांची शिखरे खूपच मोहक दिसतात. कांचनगंगेचे दर्शन ही खूप विलोभनीय आहे तिथे. सर्वात जास्त तुम्हाला आवडणारे दार्जिलिंगमधील ठिकाण आहे पद्मजा नायडू हिमालयन प्राणी संग्रहालय. तिथे जवळपास प्राण्यांच्या सर्वच प्रजाती आढळतात. तुम्ही वन्य पशु पक्ष्यांचे साक्षात दर्शन या ठिकाणी घेऊ शकतात. तुमच्या डोळ्यांचे पारणे नक्कीच या ठिकाणी फिटेल यात शंका नाही. टायगर हिलमधून होणारा सूर्यास्त बघण्यासाठी दार्जिलिंगला जाणं खूपच महत्त्वाचं आहे. वसुंधरेचा निरोप घेऊन अस्ताला सूर्य जाताना ज्या गुलाबाची उधळण तो करीत जातो त्याच्या असंख्य गुलाबी छटा आसमंतात विखुरल्या या ठिकाणी दिसतात. महाकाय परंतु विलोभनीय पर्वतरांगा, असंख्य पक्ष्यांचे त्यांच्या घरट्याकडे किलबिलाट करताना जाताना दिसणारे असंख्य थवे, रात्रीची होणारी चाहूल, अवकाशाचा बदलणारा लालसर काळा रंग, पृथ्वीच्या पोटात गडप होऊ पाहणारा मोठा तांबडा गोळा हा सूर्यास्त बघतानाच आपली पावले जागच्या जागीच खिळतात. देहभान विसरून आपण निसर्गाचं हे अनोखं रूप अधाशासारखं बघतच बसतो. याच टायगर हिलवरून माउंट एव्हरेस्टची शिखरे पण दिसतात. पर्यटकांचा मोठा राबता रोज संध्याकाळी असतो. भर शहरातील वस्तीत येणारी जाणारी टॉय ट्रेन रेल्वे रूळ व रस्ता यांच्या सोबत सोबतच या ठिकाणी प्रवास करते. हे देखील दार्जिलिंग शहराचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. मी हे सर्व निसर्गाचे रूप डोळ्यात साठवून घेत असताना सदा झपझप चालत माझ्याकडे आला. काय म्हणतो सदा?
मालक, मी एक ठिकाण हेरलंय, सदा हळू आवाजात म्हणाला. कोणतं ठिकाण? मी म्हणालो. मालक, असं ठिकाण आहे की आपलं काम फत्त झालंच म्हणून समजा. ये गोपीनाथ, ये ये गोपीनाथ. मागे वळून सदाने आवाज दिला. साधारणतः पन्नास ते साठ वर्षांचा एक वृद्ध माझ्या समोर आला. डोक्यावर नेपाळी टोपी, पांढरी दाढी, चेहऱ्यावर सुरकुत्यांचं जाळ असला सावळा चेहरा, लबकेदार मिशा. हळूच बोलला, जी साहब. हा हा गोपीनाथ आहे, सदा म्हणाला. मालक, या टायगर हिल जवळच्या पहाडावर याचा मेरीगो राऊंड आहे. अगदी पहाडाला लागूनच आजूबाजूला अकराळ विक्राळ दऱ्या आहेत. बस बस कर, आलं माझ्या लक्षात. गोपीनाथ, तुमको समझा है ना क्या करना है? हाँ जी साहब, लेकिन मैं को कितना मिलेगा? दस हजार रुपया. ठीक है साहब, बीस तो दो. ठीक है, बीस. पर इसकी खबर कानो कान किसी को नहीं होनी चाहिए, ध्यान में रखना. हाँ जी साहब. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.